तर पूजा झाली, पूजेवरून आलो आम्ही. भरपूर ऊन लागलं आम्हाला. सकाळी तर वाटलं आधी पाऊस थांबतोय का नाही काय माहिती, पूजा होऊ देतोय का नाही काय माहिती, जाऊ देतोय का नाही काय माहिती, पण पाऊस जो हा संपला ती एवढं ऊन पडलं, बापरे भरपूर ऊन पडलं. आणि म्हणजे एवढ्या उन्हामध्ये एवढे आमचे हाल झाले काय सांगायला आता आता सोयच नाही तुम्हाला. लय हाल झाले, लय हाल झाले अक्षरशः. आल्या आल्या मी पहिले कपडे वगैरे साडी वगैरे काढून चेंज केलं आणि नंतर आता जेवायचं आहे. भूक पण भरपूर लागलेली आहे. तर आता जेवण वगैरे करतो. अजून मी का बांगड्यासुद्धा नाही उतरवल्या, काहीच नाही काढलं अजून, फक्त साडी काढून ठेवली. तर आता चला जेवण वगैरे करतो. पूजा वगैरे छान झाली पण दमलो खूप. तर चला आता मी आवरते.
तर आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने आज बनवणार आहे मी पुरणपोळी. तर पुरणपोळीची डाळ वगैरे मी शिजायला टाकलेली आणि मस्तपैकी तोपर्यंत वाफ वगैरे होऊन घेते, काढून घेते. आणि तोपर्यंत मग म्हणलं मसाला वगैरे भाजावा, कारण मी खूप लेट लागले पोळ पुरणपोळी करायला. सहा वाजता मुलांना आणल्यानंतर मग पुरणपोळी करायला लागले, तेव्हा डाळ टाकली आणि त्याच्यानंतर मग आता लवकर लवकर आपल्याला करायला पाहिजे. तर मी ना पावणा किलो डाळ आणलेली, तर ती डाळ त्या टाकलेली आहे. तर आम्हाला सगळ्यांना खूप पुरणपोळ्या आवडतात, तुम्हाला तर माहिती आहे, अक्काला पण आवडतात आणि मुलांना पण आवडतच असतात पुरणपोळ्या. तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आता एवढी डाळ तर आपल्याला पाहिजेच. तर पावणा किलो डाळ आणि अर्धा किलो गूळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. आणि मस्त आपलं एक सव्वा किलोपर्यंत आपलं पुरणाचं माप जाईल तेवढं. तर आता इथं डाळ वगैरे मी शिजून घेतलेली आहे. त्यानंतर मी येळवणी वगैरे काढून घेते पटापट. माझं स्वयंपाकाचं असं वाटलं की पटापट आपण करावं, त्यासाठी पटापट माझं चाललं होतं करायचं. तर मला भरपूर असं कमेंट पण आले होते की तुम्ही वटपौर्णिमेला कोण नॉनव्हेज करतं? तर वटपौर्णिमेला नॉनव्हेज नाही करत, मी स्वतः नाही खाल्लं, मुलांना देतं. किंवा मग स्कूलमध्ये कोण नॉनव्हेज कोण नॉनव्हेज आणतं? तर नॉनव्हेज नाही आणत आहे. खरं तर अंडं हे व्हेज आहे का नॉनव्हेज आहे हाच एक मोठा प्रश्न आहे. आणि मुलांचं कसं असतं की मुलांनी स्कूलमध्ये कोणी काय आणलं, कोणी काय बघितलं त्यांनी, तर त्यांना तेच पाहिजे असतं. तर त्याच्यामुळे त्याच्या मित्रांनी आणलं होतं, तर तर त्याच्यामुळे मग म्हटलं मम्मा मला आज अंडा राईस देशील का? तर म्हटलं ठीक आहे, कारण त्यांच्या आवडीचं दिलं तर मुलं जास्त पोट भरून खातात, उत्साहाने खातात, बरोबर का नाही? मग जर स्कूलमध्ये असेल आलं तर मग आपण काय स्कूलमध्ये अंड्याची पोळी वगैरे आलं नाही आहे, भात आपण देऊ शकतो. तर त्याच्यामुळे मग मी दिला होता भात, कारण मुलांना खाणं गरजेचं आहे त्याच्यामुळे. आणि जर त्यांच्या विरोधात काय दिलं तर मग ते खाणार नाहीत, ह्या विचार करून मी दिला होता, बाकी काही नाही आहे. तर गूळ वगैरे टाकून झाला होता माझा पुरण छान. एक वीस अर्धा वीस मिनिट अर्धा तास मी छान परतून घेतलं पुरण. त्यानंतर ते थोडंसं कोरडं झालं आणि नंतर मग मी वाटायला घेतलेलं इथं तुम्ही बघू शकता. तोपर्यंत वाटण्याच्या अगोदर माझं आमटी वगैरे करून झाली आणि नंतर मी पुरण वाटायला घेतलं. तोपर्यंत ते थोडंसं थंड झालं, त्याच्यामुळे ते थोडंसं रट्ट लागत होतं मला वाटायला. जर गरम गरम मी वाटलं असतं तर ते पटापट झालं असतं, बरोबर की नाही? तर आता मी पोळ्या वगैरे करायला घेत आहे. तर बरेचसे प्रश्न असे पण पडत आहेत की प्रीतीसंबंधीचे. आता प्रीतीसंबंधीचे तर मी सांगणार उद्देश नाही आहे माझा आत्ता सध्या तरी प्रीतीबद्दल काहीतरी सांगण्याचा किंवा काय. आणि जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करते. बाकीचं ती जेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करेल तेव्हा तुम्हाला तिच्या प्रश्नांची उत्तरं कळतीलच, समजतीलच. तर पहिला प्रश्न होता की प्रीतीचे पप्पा मुंबईला होते का कामाला, किंवा ते काय काम करायचे? तर तिचे पप्पा ड्रायव्हर नसतात का, ते मोठ्या गाड्या घेऊन जायचे, खूप लांब लांब गावाला जायचे. मग ते पंजाब असो, कर्नाटक असो, हरियाणा असो, म्हणजे मोठमोठे गुजरात असो, इकडच्या स्टेटमध्ये जायचे. तर त्यानंतर ते मुंबईला होते का? तर ते मुंबईला नव्हते, ते सगळीकडेच असायचे, काम करायचे आणि खूप दिवस दिवस ते गाडीवरच असायचे. त्यानंतर असा एक प्रश्न होता की प्रीती प्रेग्नंट आहे का? तर नाही, प्रीती सध्या तर प्रेग्नंट नाही आहे, कारण आता तिचे एक्झाम वगैरे चालू आहे, तर अशातच ती कसं काय ठेवेल ना. तर ती प्रेग्नंट नाही आहे, कारण तिचं अजून एक वर्ष बाकी आहे कॉलेज करायचं. ते झाल्यानंतर मग ते जव जेव्हा असेल न्यूज तेव्हा ती तुमच्यासोबत शेअर केलीच जाईल, बरोबर की नाही? तर आता सध्या तर तसं काही नाही आहे, कारण प्रीती तिच्या पप्पांच्या सेवेसाठी गेली होती तिच्या माहेरी, त्याच्यामुळे ती माहेरी होती, नाहीतर मग ती सासरी आलीच असते. तिच्या पप्पांना बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे ती माहेरी गेली होती. तर भरपूर जणांचा असा गैरसमज झाला होता की ती प्रेग्नेंट आहे का, तर नाही, ती प्रेग्नेंट नाही आहे. तिच्या पप्पांच्या टेन्शनमुळेच ती खराब झाली होती. आणि तीच काय, तिच्या घरचे सगळेच, म्हणजे एक प्रकारे जर माणूस घरात आजारी असेल तर आपण त्याच्या तर माणसापेक्षा आपण सगळेच आजारी जे बघणारे असतात ते सगळेच आजारी पडल्यासारखं असतात घरातले मेंबर. तर तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तर आता मी करायला लागलेली आहे पुरणपोळ्या. तर हा व्हिडिओ जो आहे तो वटपौर्णिमेचा आहे, नाहीतर तुम्ही असं म्हणाल की नाही प्रीतीच्या वडिलांचं असं झालं आणि तुम्ही पुरणपोळ्या कसं काय केल्यात. तर हा व वटपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ होता, त्याच्यामुळे म्हटलं की हे का हे झालं त्याच्यानंतर मी काय व्हिडिओ पोस्टच नाही केले, म्हटलं की नंतर आपण करूया, आता कसं काय हा व्हिडिओ पोस्ट करायचा. तर मस्तपैकी पुरणपोळी फुगलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपला स्वयंपाक झालेला आहे पुरणपोळीचा मस्तपैकी. तर आता आम्ही बसलेलो आहे सगळेजण जेवायला आणि माझा स्वयंपाक ना साडेआठपर्यंत झालेला, म्हणजे सहा वाजल्यापासून ते साडेआठपर्यंत दीड तासाचा स्वयंपाक, अडीच तासाचा स्वयंपाक माझा पूर्ण झालेला आहे. आणि त्यात पोळ्याचा स्वयंपाक म्हटल्यावर खूप उभा राहून करायचं, माझे पाय पण खूप दुखत होते बरं का. तर आता मस्तपैकी पुरणपोळी, आणि पुरणपोळी खूप छान झाली ती, खूप मस्त असं अक्काने खूप नवाजलं होतं पुरणपोळीला. तर पूर्ण व्हिडिओमध्ये बॅकग्राऊंड सॉन्ग जो वाजत होता, तर इथं आमच्या शेजारी ना लग्न होतं आणि त्या दिवशी हळद होती, वटपौर्णिमेच्या दिवशी हळद होती आणि त्याच्यामुळे भरपूर भरपूर वाजत होतं. आणि ते वाजल्यामुळं ना मला बाकीचा आवाज जो आहे तो येतच नव्हता, फक्त आम्हाला घरचा पण आवाज येत नव्हता, मला खिडक्या बंद कराव्या लागत होत्या.
झाले का नाही काय कळा नाही मला तर. झोप लागली मला.
तर मी काय बोलते तेच माझं मलाच ऐकायला येत नव्हतं, ते तुम्हाला कधी ऐकायला येणार. आणि ह्या आवाजाने भरपूर डोकं दुखायला लागलेलं माझं, कारण दोन तास ते वाजतच होतं नुसतं. तर चला आता बाय.